कोपरगाव तालुक्यातील पूर्व भागात वादळी वाऱ्यासह गारांचा पाऊस होऊन मोठा फटका बसला आहे. यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. कोपरगाव तालुक्यातल्या पूर्व भागातील करंजी पडेगाव परिसरात गुरुवारी दुपारी 3 वाजेच्या सुमारास साधारणपणे 1 तास वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा तडाखा बसल्यानं कोपरगाव वैजापूर रस्त्यावरील झाडे उन्मळून पडली होती. याचबरोबर जनावरांच्या शेडचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून वीजवाहक तारांसह खांबांचंही अतोनात नुकसान झालंय. सुदैवानं कुठल्याही प्रकारची जीवितहानी यामध्ये झाली नसल्याचं समजतंय. अचानक आलेल्या वादळासह गारपिटीमुळे करंजी ते नवजारी या 3 किलोमीटरच्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात झाडं पडल्यानं हा रस्ता पूर्णपणे ब्लॉक झाला होता. यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या वाहन चालकांचा मोठा खोळंबा झाला. तर या वादळी वाऱ्यानं मोठ्या प्रमाणात आंब्यांचंही नुकसान झालंय. दरम्यान या वादळात अनेकांचे घराचे पत्रे उडाले तर काहींचे जनावरांचे गोठ्यावरील शेड, पोल्ट्री फार्मचे शेडही उडाले आहेत. शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यानं आमदार आशुतोष काळे यांनी पूर्व भागात दौरा केला. नुकसान झालेल्या भागात नागरिकांची भेट घेऊन अडीअडचणी समजावून घेतल्या. याचबरोबर झालेल्या नुकसानीचे पंचनामे करण्याच्या सूचना प्रशासनाला केल्या आहेत.
आता काही वेळापूर्वी या ठिकाणी वादळी वारे आणि पाऊस झाला. त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घरांचे पत्रे उडून गेलेले, बरेचसे झाडं पडलेले. जो कोपरगाव वैजापूर रोड असेल किंवा करंजीचा रोड असेल, हे दोन्ही रस्ते ब्लॉक झालेले होते. आणि याची पाहणी करायला या ठिकाणी आलेलो आहे. आणि इथं आपण जे काही नुकसान झालेलं आहे त्याचा पंचनामा करण्यासाठी तहसीलदारांना मी फोन केलेला होता, विनंती केलेली, तलाठी त्यांनी पाठवलेले. तसंच MSCBचं पण बऱ्याचशा तारा तुटल्या, काही पोल वाकलेले, त्याचं पण काम करण्यासाठी MSCBला सूचना केलेलं आहे. ते लवकरात लवकर कसे सुरळीत होतील यासाठी मी प्रयत्न करेल. आणि पंचनामे झाल्यानंतर किती कोणाचं नुकसान झाले त्याच्यानंतर आपण शासनाकडे त्याचा पाठपुरावा करू किंवा प्रस्ताव पाठवू. बघूया काय त्याच्यामध्ये नुकसान किती झालेलं आहे ते कळेल. जे काही 2-4 महिला आहे ज्यांना या वादळामध्ये काही लागले त्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेले असं माहिती कळते.
रमेश पठारे, योगेश पठारे
तर त्यांचं पण नंतर मी चौकशी करून भेट घेतो.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.